नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग 49. एकदा चूक केली मी तुम्हाला सोडून जाण्याची, पण जबरदस्तीने का असेना आपले लग्न झाले. मला सांगा, खरंच तुमची इच्छा नव्हती का? अबोली तिचे डोळे पुसून त्याच्या डोळ्यात बघत बोलली आणि अर्जुन स्तब्ध झाला. काय सांगणार होता तो? दिवसरात्र त्याने तिच्यासोबत लग्नाचीच तर स्वप्न पाहिली होती त्याने, तेही अगदी लहान वयापासून. पण तो कोण आहे, त्याच्या जीवनात अबोलीचे काय स्थान आहे तो अजूनही सांगू शकला नव्हता. सांगा ना एजे, माझ्याशी लग्न झाले तर तुम्ही खुश नाही आहात का? अबोली कातर स्वरात बोलली. तसे त्याने नजर फेरून घेतली. अबोली अपेक्षेने एकटक त्याला बघू लागली. तेव्हाच दरवाजावर नॉक करण्याचा आवाज आला. पाठोपाठ जिया आत आली तसे अर्जुनने सुटकेचा श्वास सोडले. आत येताच जियाची नजर अबोलीवर पडली. डॉक्टर जिया? अबोली डोळे पुसत हसतच बोलली. सॉरी, मी चुकीच्या वेळेस आले का? दोघातील गंभीर वातावरण बघून जियाने विचारले. नाही, अबोली बोलली. तिने टेबलवर ठेवलेला पोह्याचा डब्बा उचलून तिला दिला. हे तुमच्यासाठी, अबोली हसतच बोलली. काय आहे यात? जियाने गोंधळून विचारले. एजे नाश्ता न करताच घाईने निघून आले तर त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन आले, सोबत तुमच्यासाठीही, अबोली हसतच बोलली. Oh, so sweet of you Aboli, thank you, Jiya हसतच बोलली. तुम्ही बसा, मी आलोच राऊंड घेऊन, अर्जुन बोलून लगबगीने बाहेर निघून गेला. जिया अबोली तिथेच असलेल्या सोफ्यावर बसले. सगळं ठीक आहे ना? जियाने काळजीने विचारले. नाराज आहेत अजूनही, थोड्या थोड्या गोष्टीवर चिडचिड करतात. त्यात ती सोनल आहेच आग लावायला, पण होईल हळूहळू सगळं ठीक, अबोली हसतच बोलली. त्यावर जिया गालातच हसली. तू सोनलविषयी एजेला सांगत का नाहीस? जिया पोह्याचा घास तोंडात भरत बोलली. सध्या तरी नाही सांगू शकत. सध्या अशी कंडिशन आहे की माझ्यापेक्षा तिच्यावर जास्त विश्वास आहे त्यांचा. मी काहीही सांगितले तरी त्यांना विश्वास बसणार नाही, अबोली बोलली. सकाळचे त्याचे बोलणे आठवून तिचे डोळे भरून आले. लवकर काहीतरी हालचाल करावी लागेल. ती खूप शार्प आहे. उगाच तिच्यामुळे तुमच्यात काही प्रॉब्लेम नको, जिया तिला अलर्ट करत बोलली.
मी आता आमच्यात कोणतेच प्रॉब्लेम येऊ देणार नाही, अबोली निर्धाराने बोलली. काही वेळाने अर्जुन केबिनमध्ये आला. OPDला सुरुवात झाली तसे जियाही निघून गेली. अबोली पिशवीमध्ये डब्बे भरू लागली. तो चोरून तिलाच न्याहाळत होता, पण बोलला काहीच नाही. एकवार त्याला बघून ती बाहेर निघून गेली तसे त्याने सुटकेचा श्वास सोडले. सिस्टर, तुम्ही सांगू शकता डॉक्टर एजेच्या आई कोणत्या रूममध्ये आहेत? बाहेर येत अबोलीने एका नर्सला विचारले. ती नर्स अबोलीला खालून वरपर्यंत न्याहाळू लागली. काही क्षण तिची नजर रेंगाळलीच अबोलीच्या चेहऱ्यावर. तुम्ही? नर्सने जरा गोंधळूनच विचारले. मी डॉक्टर एजेची वाईफ अबोली. अबोली गालात हसत बोलली. ओ सॉरी मॅम, मला माहीत नव्हते. चला मी नेते तुम्हाला. ती नर्स दिलगिरी व्यक्त करत अबोलीला सोबत VIP रूममध्ये घेऊन गेली. अबोलीची नजर बेडवर निपचित पडून असलेल्या सवितावर गेली तसे तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले. सोबत काही बालपणीचे दृश्य नजरेसमोर तरळून गेले. सविताने कधीच अर्जुन आणि तिच्यात भेदभाव केला नव्हता. माहीत होते मालकाची मुलगी आहे, पण तरीही प्रेमासाठी आसुसलेली. त्या माऊलीने तिला आईचे प्रेम दिले होते. कधी केस विंचरून देणे, कधी जेवण भरवणे, परीक्षेत चांगले मार्क आले की काहीतरी गोड बनवून अर्जुन आणि तिच्या यशाचे छोटेसे सेलिब्रेशन, आईसारखी किचनची कामे शिकवणे. सवितासोबत असताना अबोलीला कधी तिच्या मॉमची कमी भासत नव्हती. अबोलीने हातातील बॅग टिपाईवर ठेवून हळूवार पावले टाकत त्यांच्याजवळ गेली. आई. अबोलीने तिचे हात हातात पकडून हळूच हाक मारली, पण त्या माऊलीने काहीच रिस्पॉन्स दिला नाही. टक लावून सिलिंगकडे बघत होती. ओळखले मला? मी अबोली, तुमची छोटूशी प्यारीशी अबोल अबू. बघा केवढी मोठी झाली आणि आश्चर्य म्हणजे आता ती अबोल नाही राहिली. हे सगळं चमत्कार ना तुमच्या मुलाने केले. अबोली सविताकडे बघत एकटीच बडबड करू लागली. आई, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू? तुमचा अर्जुन आणि मी दोघांनी लग्न केले. मी तुमची सून झाले. आम्हाला आशीर्वाद नाही देणार तुम्ही? उठा ना आई, मला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. तुमच्या लाडक्या अर्जुनला खूप छळायचे आहे. लहान असताना किती जडायचे ना ते आपल्यावर, अगदी तसेच जडवायचे आहे त्यांना. अबोली बोलतच त्यांच्या हातावर डोकं ठेवून रडू लागली. तिला असह्य झाले त्यांना असे बेडवर निपचित बघून. तिची आर्त साथ त्या माऊलीच्या काळजाला भिडली असावी. चमत्कार म्हणावे तसे सविताच्या डोळ्यातून पाणी ओघळले तर ओठांची हलकीशी हालचाल झाली. तिचे बोटही हलले, पण अबोली तिच्याच नादात असल्याने तिला हे कळलंच नाही. बरं आई, आता तुम्ही रेस्ट करा, मी उद्या येते तुम्हाला भेटायला. अबोलीने डोळे पुसले आणि सविताच्या कपाळावर किस करून एकवार त्यांना बघून बॅग उचलून ती बाहेर निघून गेली. ती जाताच सविताने डोळे उघडझाप केले. ओठ एका बाजूला वळले, जणू खुशीचे हसू फुलले ओठावर. जिच्यासाठी मन तळमळायचे त्या माऊलीचे आज ती अबोली त्यांच्याजवळ होती.
संध्याकाळी अर्जुन घरी आला. त्याची नजर रूममध्ये अबोलीला शोधू लागली, पण ती नव्हतीच. कुठे गेली ही? अंगावरचे कोट काढतच तो पुटपुटला. तो गॅलरीमध्येही जाऊन आला, पण ती तिथेही नव्हतीच. त्याचे हृदय भीतीने धडधडू लागले. परत त्याला सोडून तर गेली नसेल ना? विचार चमकून गेला. त्याने तिचे कपाट उघडून पाहिले. तिचे सामान बघून जरा हायसे वाटले. मग मनातील विचार झटकून तसाच तो फ्रेश व्हायला निघून गेला. कॉफी. अर्जुन टॉवेलने केस पुसत बाथरूममधून बाहेर आलाच की अबोलीने त्याच्या पुढ्यात मग पकडले तसा तो दचकलाच. वेडी आहेस का? असे कोण करतो? तो जरासं चिडूनच बोलला. तुम्ही सारखे मलाच रागवा, खडूस कुठले. बायको एवढी प्रेमाने कॉफी घेऊन आली त्याचे कौतुक राहिले दूर आणि आपली सारखी चिडचिड करायची. त्याच्या हातात मग देत अबोली गाल फुगवून सोफ्यावर जाऊन बसली. तिरकी नजर त्याच्याकडेच होती. तो हातातील मगकडे तर कधी अबोलीकडे गोंधळून बघू लागला, पण लगेच त्याच्या ओठावर मंद हसू फुलले. तू हे कुठून शिकलीस? तिच्या शेजारी बसत अर्जुन कॉफीचं सिप घेत तिच्याकडे न बघताच बोलला. काय? कॉफी बनवायला? अबोली गोंधळून त्याला बघू लागली. नाही, हे गाल फुगवायला. तो चेहरा दुसरीकडे वळवून गालातच हसला. तिने चमकून त्याला पाहिले. तो आज पहिल्यांदा पहिलेसारखा प्रेमाने बोलत होता तिच्याशी. ते शिकवले मला कुणीतरी, खूप लाड पुरवत असायचा माझे. अबोली जराशी नखरे करतच बोलली. कोण आहे तो? अर्जुन रागाने तिला बघू लागला. तुम्हाला का सांगू मी? आहे कोणीतरी स्पेशल, माझ्या खूप जवळचा. अबोली स्वप्नवत बोलू लागली. पण इकडे अर्जुनच्या हृदयात मात्र आग लागली. त्याने हाताची मूठ घट्ट आवळून घेतले. माझ्यापेक्षाही जवळचा? तिच्याकडे न बघताच अर्जुन बोलला. जेलसी साफ झळकत होती त्याच्या बोलण्यात. अबोली खुदकन गालात हसली. तुम्ही आता कुठे जवळचे आहात? सारखे तर माझा रागराग करता, काही बोलले की वस्कन अंगावर धावून येता. अबोली चेहरा वेंगाडत बोलली. मी काही तुझा राग वगैरे करत नाही, कळलं? अर्जुन तिच्याकडे बोट करत जरासं चिडूनच बोलला. मग काय करता? त्याच्या डोळ्यात बघत अबोली अगदी हळू आवाजात बोलली. तसे तो तिला एकटक बघू लागला. कितीतरी वेळ दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. ते ते मला काम आठवलं. भानावर येत अर्जुनने स्टडीमध्ये धूम ठोकली. अबोली त्याला असे पडताना बघून खडखडून हसायला लागली.
माझ्यापासून आणखी किती दिवस पळणार अर्जुन? नाही तुमच्या तोंडून माझ्यावरचे प्रेम कबूल करायला लावले ना तर मीही नावाची अबोली अर्जुन जयकर नाही. अबोली 2.0 तुम्ही तयार केलेला नवीन व्हर्जन. सहज हार मानणाऱ्यातली नाही मी. अबोली स्वतःशीच हसत बोलली. टिपाईवरचे मग उचलून ती खुशीतच किचनमध्ये निघून गेली. एजे, मला तुमच्याशी थोडं बोलायचे. जेवण करताना सोनलने विषय छेडले तसे तो गोंधळून तिला बघू लागला. ओके. भानावर येत तो एवढंच बोलला. मला थोडे पैसे हवे होते. सोनल जरा कचरतच बोलली तसे अर्जुन तिच्याकडे बघू लागला. किती हवे? काहीसा विचार करून अर्जुनने विचारले. 50,000. सोनल नजर चोरून बोलली. ठीक आहे, जेवण झाले की भेट मला. अर्जुन बोलून त्याचे जेवण करू लागला. एजे, मी काही सुचवू का? एवढ्या वेळची दोघांचे बोलणे ऐकणारी अबोली बोलली तसे सोनल तिच्याकडे खाऊ की गिळू नजरेने बघू लागली तर अर्जुन आश्चर्याने. हम्म. सोनल असे किती दिवस तुमच्याकडे हात पसरणार? काहीही असले तरी फॅक्ट बदलणार नाहीच आहे. आपले लग्न झाले. किती दिवस ती तुमच्या उपकारावर जगेल? अबोली अर्जुनकडे बघत बोलू लागली की. स्पष्ट बोल. अर्जुन गंभीर स्वरात बोलला. सोनलला तिची पोस्ट मिळवून द्या. अबोली बोलली तसे अर्जुनने चमकून तिला पाहिले. हा विचार त्याच्या मनात कसे आला नाही? तर सोनल रागाने तिला बघत होती. That's great. Sonal, तू उद्यापासून ऑफिस जॉईन कर. अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. सॉरी एजे, पण मला ऑफिस जॉईन करायला नको वाटते. पहिले आपल्याविषयी किती चर्चा व्हायच्या ऑफिसमध्ये आणि परत सगळ्यांना कळलं आपलं लग्न झालं नाही तर तुम्हाला नाही पण मला खूप हसतील सगळे. सोनल डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे केविलवाणा बघू लागली तसे अर्जुनला वाईट वाटले तर तिच्या ॲक्टिंगवर अबोलीने डोळे गोल फिरवून घेतले. सॉरी सोनल, पण आता मी काहीच करू शकत नाही. अबोलीकडे चिडका कटाक्ष टाकून अर्जुन बोलला. करू शकता. अबोली लगेच बोलली. आता काय? अर्जुन वैतागलाच.
तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे CEO आहात, तुमच्या तर खूप ओळखी असतील. मग एखाद्या कंपनीत शिफारस करून जॉब मिळवून द्या, सिम्पल. म्हणजे कसे सोनलला अनोळखी ठिकाणी कोणी चिडवणारही नाही, तर तिला छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुमच्यावर निर्भरही राहावे लागणार नाही. अबोली गालात हसतच बोलली. तसे अर्जुन कौतुकाने तिला बघू लागला. एका झटक्यात तिने समस्या सोडवली होती. हे बेटर राहील. मी उद्या बोलतो काही कंपनीमध्ये, चालेल ना? अर्जुन सोनलकडे बघत बोलला. तसे तिने नाईलाजाने होकारात मान हलवली. पण मनात मात्र अबोलीला शिव्याची लाखोली वाहू लागली. जेवण झाले तसे अर्जुन स्टडीमध्ये निघून गेला. आता सोनल अबोली दोघीच डायनिंग रूममध्ये होत्या. सोनल रागाने अबोलीकडे बघत होती. काय? तिची नजर बघून अबोलीने विचारले. तू माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काय इंटरफेअर करतेस गं? सोनल जरा चिडूनच बोलली. कमाल आहे हा तुझी सोनल, मी कशाला तुझ्या गोष्टीत इंटरफेअर करू? मान्य तुला चीड आहे माझे एजेसोबत लग्न झाले म्हणून, पण एजे पहिलेपासून माझेच होते. फक्त आता मला ते मिळाले आणि मी जे बोलले ते तुझ्या चांगल्यासाठीच बोलले. तू किती दिवस अशी त्यांच्यावर डिपेंड राहणार? अबोली इनोसंट चेहरा करून तिच्याकडे बघू लागली. तू जेवढी साधी दिसतेस ना तेवढीच चालाक आहेस, पण तुझी ही चालाकी जास्त दिवस माझ्याजवळ चालणार नाही. सोनल तिच्याकडे रोखून बघू लागली. वेल, हो चालाक तर मी आहे, पण तुझ्या एवढी नक्कीच नाही. काय प्लॅन केलेस नाही एजेला तुझ्या जाळ्यात ओढण्याचा, पण बॅड लक, तुझा प्लॅन फसला. अबोली डोळे मिचकावत गालात हसतच बोलली. तसे सोनल चपापली. कशाविषयी बोलत आहेस तू? सोनल मनातील भीती चेहऱ्यावर येऊ न देता जरा धीटपणेच बोलली. ते तर तुलाही माहीत आहे. बाय the way अबोली तिच्याकडे बघत बोलतच होती की, काय बोलत आहेस तू? कोण संदीप? मी कोण्या संदीपला ओळखत नाही. सोनल चिडून बोलली. अगं मी कुठे काय बोलले? कोण संदीप? मी तर कोण्या संदीपविषयी काही बोललेच नाही. फक्त ही संधी सोडू नको असे बोलायचे होते मला. अबोली भोळेपणाचा आव आणत तिच्याकडे बघत खांदे उडवत बोलली. तसे सोनल तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकून तिथून जाऊ लागलीच की, आज हे शेवटचे, यानंतर तू एजेला पैसे मागायचे नाहीस. एजेचा पैसा तुझ्यासारख्या मुलीवर खर्च झालेला मला चालणार नाही. नाहीतर तुझे खरे रूप मी त्यांच्यासमोर आणीन, मग तुला माहीतच आहे ते काय करू शकतात. अबोली धमकीच्या सुरात बोलली. तसे सोनल चरफडत तिथून निघून गेली. चला, हिला एकदाचे वॉर्न केले, निदान यापुढे तरी यांच्या साधेपणाचा फायदा घेणार नाही ही. अबोली स्वतःशीच बोलून डायनिंग टेबल साफ करून किचन आवरून बेडरूममध्ये निघून गेली.
या अबोलीचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. हातात आलेली संधी हिच्यामुळे गेली, आता पैसाही. एवढ्या सहज सोन्याची अंडी देणारी कोंबडी मी हातातून जाऊन देईन वाटलीच कशी हिला? मला धमकी देते. या सोनलला मी काय करू शकते हिला दाखवावंच लागेल. सोनल स्वतःशीच बडबड करू लागली. तिने हातातील नोटाच्या बंडलवर एक नजर टाकली आणि पर्समध्ये ठेवून संदीपला भेटायचे मेसेज करून बेडवर आडवी झाली. अबोली रूममध्ये आली तेव्हा अर्जुन गॅलरीमध्ये उभा फोनवर बोलत होता. अबोली फ्रेश होऊन बेडवर बसली. अर्जुन आत येत सोफ्यावर बसला. तो लॅपटॉप उघडून काम करू लागलास की मला झोप येत आहे. अबोली त्याच्याकडे बघत पप्पी फेस करून बोलली. तसे त्याने गोंधळून तिला पाहिले. तर झोप ना, अडवले कोणी? एक नजर तिला बघून लॅपटॉपच्या स्क्रीनवर नजर खेळवून अर्जुन बोलला. तसे अबोलीने तोंड वाकडे केले. लाईट सुरू आहे, मला झोप येत नाही. अबोली जराशी चिडूनच बोलली. तसे त्याने सुस्कारा सोडले. काही न बोलता तो उठला आणि लाईट ऑफ करून लॅपटॉप घेऊन तो गॅलरीकडे जाऊ लागला. तसे अबोलीने डोक्यावर हात मारून घेतले. कसे होणार माझे? अबोली मनातच बडबडली. एजे, मला एकटीला झोप येत नाही. अबोली छोटं तोंड करून बोलली. तसा अर्जुन जागीच थांबला. काल तर झोपली होतीस ना, आणि तसेही सवय आहे तुला एकटीची, मग? अर्जुन तिच्याकडे बघत रुक्ष स्वरात बोलला. सवय? हां, सवय आहे, पण एकटीला मला कधी नीट झोप आलीच नाही. अबोली जड आवाजात बोलली. एवढ्या वेळच्या हसऱ्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. डोळे पाणावले, जे डिमलाईटच्या प्रकाशात त्यालाही दिसले. वाईट वाटले त्याला. त्याने सुस्कारा सोडून लॅपटॉप टिपाईवर ठेवले आणि तिच्या शेजारी बसला. त्याने हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तसे तिच्याच विचारात असलेली ती भानावर आली. तिचे डोळे भरून आले. किती आसुसली होती ती या प्रेमळ स्पर्शासाठी. झोप आता. तिच्या डोक्यावर हळूवार थोपटून अर्जुन बोलला. तुम्ही पण झोपा ना. अबोली त्याला बघत बोलली. काय? मी कसे? अर्जुन घाबरून ताडकन बेडवरून उठला. त्याने तर मनातही विचार केला नव्हता असा. मग कुठे झोपणार होतात तुम्ही? अबोली त्याला रोखून बघू लागली. मी तर ते तिथे इथे हां सोफ्यावर. तिच्या अचानकच्या प्रश्नाने जरा गोंधळलाच तो. अबोली गालातच हसली. सोफ्यावर? तुमची हाईट पाहिली का? तुम्ही असे ताडाच्या झाडासारखे उंच आणि सोफा बिचारा छोटूसा. तुम्ही त्याच्यात येणार तरी का? अबोली हसू आवरत बोलली.
अरे हां, मी तर विचारच केला नाही. अर्जुन बोलून गेला. टेन्शनच आले त्याला. आता काय करायचे? अबोली एकटक त्याला बघू लागली. किती क्यूट दिसत होता तो. आता असेच विचार करत उभे राहणार का? इथे माझ्या शेजारी झोपा तुम्ही. एवढा मोठा बेड आहे, सहज जागा होईल आपल्याला. अबोली गालात हसत बोलली. तसे अर्जुनने चमकून तिला पाहिले. ती त्यालाच हसत बघत होती. नाईलाजाने अर्जुन बेडच्या दुसऱ्या बाजूने जात बेडवर बसला. त्याने तिला पाहिले तर ती त्याच्याकडे पाठ करून झोपून होती. तो तसाच आडवा झाला. नजर सिलिंगवर गढलेली. अबोलीने वळून त्याला पाहिले तर तो कसल्याशा विचारात होता. ती हळूच त्याच्याजवळ सरकली. त्याचे हात बाजूला करून हाताची उशी करून त्याच्याकडे पाठ करूनच डोळे मिटले. ओठावर मंद हसू फुललेले. तसे भानावर येत त्याने तिला पाहिले. जास्त विचार करू नका, झोपा आता. अबोली डोळे मिटूनच बोलली तसे तो गालातच हलके हसला. कड फिरून त्याने तिच्याकडे चेहरा केला तसे अबोलीने त्याचे हात तिच्या कमरेवर ठेवले आणि बस तो शॉक. तर तिचीही काही वेगळी अवस्था नव्हती. साडी नेसलेली ती त्याला मुद्दाम त्रास द्यायला म्हणून त्याचे हात तिच्या कमरेवर ठेवले, पण झाले उलटेच. त्याच्या थंडगार हाताचा स्पर्श तिच्या उघड्या कमरेवर झाला आणि ती शहारलीच, तर तोही सुन्न झाला. दोघांचा एकमेकांना झालेला एवढ्या नजीकचा पहिला वहिला स्पर्श होता. तर अर्जुनचा त्याच्या आयुष्यातील मुलीचा पहिला स्पर्श. लहान वयापासून जिला त्याच्या मनमंदिरात त्याने अडवले, पूजले, आज ती त्याची अबोली, त्याची बायको, अर्धांगिनी बनून त्याच्या मिठीत होती. भांबावलाच तो तिच्या एवढ्या जवळ येण्याने. पायापासून ते डोक्यापर्यंत झणझणाट होऊ लागली. एकदम धस्स झाले तिलाही काळजात. दोघांचेही श्वास फुलले. वाहवत जाऊ लागला तो तिच्या स्पर्शात. आपसूक त्याची पकड हळूहळू तिच्या कमरेवर घट्ट झाली. पण तरीही परिस्थितीचे भान होते त्याला. सावरले त्याने कसेतरी स्वतःला. काय सुरू आहे तुझे? तिच्या जवळ सरकत त्याने हळूच तिच्या कानात विचारले. त्याचे गरम श्वास तिच्या कानाला, मानेला स्पर्श करू लागले तसे तिने अंग चोरून घेतले. शब्दच फुटत नव्हते तिला. आता काय झाले? तुझीच इच्छा होती ना? त्याचे हात हळूवार तिच्या कमरेवरून पोटावर सरकले तसे तिने पोट आत ओढून घेतला. एजे? अबोली घाबरूनच हळूवार पुटपुटली. आवाज थरथरला, सोबत शरीरही. श्श, don't panic. मी काहीच करत नाही. But yes, I like it. Arjun तिच्या पोटावर हलके दाब देत तिला अधिक जवळ ओढून कानात पुटपुटला तसे तिने डोळे मिटून घेतले. काय होते या स्पर्शात? ना वासना होती ना कुठली जबरदस्ती. किती हळूवार स्पर्श होता तो, अगदी हवाहवासा. तिच्या पोटावरचे हात काढून सरळ होत त्याने गालात हसतच डोळे मिटून घेतले तर अबोली अजूनही त्याच्या स्पर्शात हरवली होती. त्याने हात काढल्याचेही तिच्या लक्षात आले नाही. विचार करतच तिने वळून त्याला पाहिले. त्याला झोपलेले बघून तिने हळूच सुटकेचा श्वास घेतला आणि डोळे मिटून तीही झोपून गेली. क्रमशः.
तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.